हॅलो, हाय, नमस्कार, राम राम मंडळी. आज आपण बनवणार आहोत अननसाचा शिरा. तर चला बघूया त्यासाठी साहित्य. 1.5 कप रवा, 1.5 कप साखर, अर्धा वाटी तूप, 1 कप अननस प्युरी, थोडेसे ड्रायफ्रूट्स, अननसाचे काप, जायफळ वेलची पूड आणि फूड कलर. तर सगळ्यात आधी आपण इथे एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता आपण तूप मेल्ट होईपर्यंत वाट बघूयात. तूप आपलं छान मेल्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण घातलेला आहे बारीक रवा. आता बारीक रवा आपल्याला बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचा आहे. आपण अननस शिऱ्यासाठी साधारण इथे एक अख्खा अननस घेतलेला आहे, ज्याच्यामधून आपण अर्ध्या अननसाची प्युरी केलेली आहे आणि बाकीच्या अर्ध्या अननसाचे आपण बारीक काप केलेले आहेत. तर आता आपला रवा छान भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण अजून 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि आता त्याला आपण पुन्हा एकदा परतून घेऊयात. जोपर्यंत आपलं संपूर्ण तूप त्याच्यामध्ये मेल्ट होत नाही तोपर्यंत आपण त्याला भाजून घेतलेलं आहे. आता आपण जी अननसाची प्युरी केली होती ती अननसाची प्युरी आपण या रव्यामध्ये घातली आहे आणि यालाही सुद्धा छान असं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. एकदम त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण दुसऱ्या गॅसवरती दुसरी एका कढईमध्ये छान तूप घातलेलं आहे. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तर आपण इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. ड्रायफ्रूट आपले छान भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच तुपामध्ये पायनॅपलचे जे काप केलेले होते ते काप आपण शिजून घेणार आहोत. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण अननस प्युरी शिजून घेतलेली नाहीये, आपण काप शिजून घेत आहोत. आता दुसऱ्या आपल्या कढईमध्ये आपण बघू शकतो आपला रवा छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण 3 कप पाणी घालणार आहोत. पाणी गरम केलेलं आहे. ज्या कपाने आपण रवा घेतलेला आहे त्याच कपाने आपण 3 कप पाणी घेतलेलं आहे. आता आपण इथे घालणार आहोत फूड कलर आणि पुन्हा एकदा रव्याला छान आपण असं मिक्स करून घेणार आहोत आणि आता त्याला एक 2 मिनिटं झाकण ठेवून शिजून घेणार आहे. इथे बघू शकता आपला रवा खूप छान मोकळा झालेला आहे, त्याचा रंगही खूप छान आलेला आहे. आता ह्या स्टेजवरती आपल्याला घालायचे आहे 1.5 कप साखर. साखर आपण इथे घातलेली आहे आणि आता आपण त्याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत साखर त्या रव्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत आपण त्याला छान शिजवून घेणार आहे. इथे आपली साखर विरघळलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण त्याला एक झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार. आता आपण झाकण काढलेलं आहे. बघू शकतो रवा खूप छान शिजलाय. आता ह्या स्टेजवरती आपण घालणार आहोत अननसाचे काप, आपण तळून घेतलेले ड्राय फ्रूट्स आणि त्याचबरोबर आपण इथे घालणार आहोत जायफळ आणि वेलचीची पूड आणि 1 चमचा साजूक तूप. आता या सगळ्याला आपण छान मिक्स करून घेऊयात त्या शिऱ्यामध्ये. आता बघू शकता आपला शिरा जवळपास झालेला आहे, छान त्याला आपण मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा 2 मिनिटं झाकण ठेवून त्याला आपण एक वाफ काढायची आहे. इथे बघू शकतो आपला अननसाचा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्ही ह्या अननसाचा शिरा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण घरगुती आणि चविष्ट पदार्थांची ओळख म्हणजे the flavour Marathi.